तर नमस्कार मंडळी, मी Durvesh Bhangare स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या युट्यूबचे 500 फॉलोअर्स कंप्लीट झालेत. त्यासाठी तुमच्या सगळ्या युट्यूब प्रेमींचे किंवा ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की अकोल्यातली एक सुप्रसिद्ध मिसळ. तुम्ही बघू शकता मित्रांनो की वातावरण एकदम जबरदस्त झालेलं आहे. मस्त पाऊस येतोय, थोडा हलका हलका पाऊसही चालू आहे आणि सगळं हिरवगार वातावरण झालेलं आहे, डोंगर पण हिरवेगार झालेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो की आपण आज कुठली मिसळ खाणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अकोले तालुक्यातील सुप्रसिद्ध जय मल्हार मिसळ इथं मिसळ खाण्यासाठी. तर या जागेचे ओनर आहेत महेश दादा काळे. तर चला बघूयात की आता इथं काय काय खायला भेटते ते आणि आपण इथं काय यांची स्पेशालिटी आहे ती. तर हे आहेत आपल्या जय मल्हार मिसळचे मालक महेश दादा काळे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपल्या हॉटेलला किती वर्ष झाले चालू करून?
साधारण इथं 10वं वर्ष कंप्लीट.
10वं वर्ष कंप्लीट झालंय. हे आहेत आपल्यासोबत महेश दादा. तर यांच्या हॉटेलला आता 10 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि स्पेशली जे युवा वर्ग आहेत अकोले तालुक्यातील त्यांना इथली मिसळ खूप आवडत असते आणि इथं जवळपास बरीच गर्दी असते. हॉटेल छोटस आहे पण इथली क्वालिटी जी आहे ना एकदम बेस्ट आहे आणि एकदम खतरनाक क्वालिटीची इथं मिसळ भेटती. रस्सा वडा पण भेटतो आणि भजे वडे हे सगळे मटेरियल इथं भेटतं. नाश्त्याचं एकदम जबरदस्त क्वालिटीचे वडे भेटतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं काही कस्टमर्स मिसळ खाऊ राहिलेत. तर चला आपण त्यांना विचारूया की इथली मिसळची क्वालिटी त्यांना कशी वाटली ते. तर दादा, तुमचं नाव काय?
मी सुनील महाले.
बर, तुम्ही किती दिवस झाले दादा इथं मिसळ खाताय?
3-4 वर्षापासून इथेच आहे.
रेग्युलर इथंच मिसळ खाता का?
रेग्युलर इथेच खायला.
बरं, तुम्हाला इथली मिसळची टेस्ट कशी वाटती?
एकदम भारी.
एकदम भारी. तर चला, हे बघा, दादांनी आपल्याला रिव्ह्यू दिलेला आहे की त्यांना पण इथली मिसळ खूप आवडती आणि गेले 3-4 वर्ष झाले ते इथंच मिसळ खायला येत आहेत. बाबा, तुमचं नाव काय?
सुनील कानोडे.
बर, किती वर्ष झाले इथं मिसळ खाताय?
4-5 वर्ष.
4-5 वर्ष झाले बाबा पण इथं मिसळ खाते. आवडती इथली मिसळची चव?
हा, एकच नंबर.
ओके, एकच नंबर. बाबांच्या मते इथली मिसळ एकच नंबर आहे. तर चला आपण पण टेस्ट करूया आता इथली मिसळ कशी लागते ते. पण आता आपल्याला मिसळची ऑर्डर दिलेली आहे. तर हे बघा, आता महेश दादा आपल्याला स्वतः मिसळ लावत आहेत, एकदम गरमागरम मिसळ. हा तुम्ही बघू शकताय की हा मिसळचा रस्सा अजिबात कुठलीही ग्रेव्ही नाही वापरत, स्वतः कांदा ते बनवून इथं मसाला तयार करतात आणि त्याचाच रस्सा बनवला जातो इथं. काल विकेंड होता, इथं इतकी भन्नाट गर्दी होती ना, पण काही कारणास्तव आपल्याला व्हिडिओ काढायला यायला जमलं नाही, म्हणून आज आपण आलेलो आहे. काल रविवार शनिवार मुळे भंडारदऱ्याला जरा जास्तच गर्दी होती आणि गर्दीच्या दिवशी इथं फुल असते, हाऊसफुल असते. जवळपास अर्धा एक तास इथं वेटिंगला थांबतात लोक. इथली मिसळ खाण्यासाठी अर्धा पाऊण तास लोक वेटिंगला थांबतात. इथली मिसळची चव इतकी भारी ना, मला पर्सनली इथली मिसळ खूप आवडते. मी अकोले तालुक्यातलाच आहे ना, त्यामुळे मला इथली मिसळ खूप आवडते. हे बघा, ही आपली मिसळ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली इथं मिसळ आलेली आहे. या मिसळमध्ये आपल्याला काय काय भेटतंय तर 2 पाव, कांदा, लिंबू, काकडी आणि एकदम जबरदस्त मिसळ, एकदम खतरनाक. तुम्ही बघू शकता की तर्री बघा, एकदम जबरदस्त खतरनाक क्वालिटीची मिसळ आहे. तर चला आपण खाऊन बघूया इथली मिसळ कशी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली मिसळ आलेली आहे, एकदम तर्रीदार मिसळ आणि एकदम जबरदस्त क्वालिटीची मिसळ आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आता आपण मिसळवरती लिंबू पिळूया. हो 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 हो, एकदम भारी वाटते नाही का मिसळ ही. तर्री ना तर्री दिसायला डेंजर दिसते, एकदम अशी लाल भडक तर्री. तर चला आपण आता खाऊन बघूया. आता सध्या भांडणं चालू आहेत, नाशिकची मिसळ चांगली का पुण्याची का कोल्हापूरची, पण माझ्या मते आमच्या अकोल्यातलीच मिसळ एक नंबर आहे. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करायला या आमच्या अकोल्याला जय मल्हार मिसळ. हे बघा, आपण आता पहिला घास घेतो मिसळचा. असं मस्त तर्रीत बुडलाय नाही का पाव, मस्त रश्श्यात आणि तर्रीत. तर चला आपण खाऊया पहिला घास. ओहो, एकच नंबर, एकदम जबरदस्त क्वालिटीची मिसळ आहे. तर्रीवरनं वाटतंय की जास्त तिखट आहे, पण असं काही नाही, एकदम माइल्ड आहे, लय तिखट पण नाही आणि लय अशी मसालेदार पण, एकदम जबरदस्त क्वालिटी. आता हा याच्यात त्यांनी आपल्याला फरसाण आणि ते पण दिलेलं आहे मस्त, त्याचा पण एक बाईट घेऊन बघू, एकदम भारी लागते, एकदम जबरदस्त क्वालिटीची मिसळ नाही का. टोमॅटो. सध्या आमच्या अकोले तालुक्यातलं वातावरण इतकं जबरदस्त झालेलं आहे ना, का पर्यटनाचा तालुका आहे, म्हणजे सगळं पर्यटन केंद्र आहे आमचा अकोले तालुका. आणि त्यातल्या त्यात आमच्या अकोले तालुक्यात मस्त जेवणाची सोय होती तुम्हाला, किंवा नाश्त्याची सोय होते, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आमच्या तालुक्यात. आणि एकदम मस्त अशी मिसळ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय, तर त्यासाठी आपल्याला एकदा फॉलो नक्कीच करून ठेवा. आपल्याला युट्यूबवरती आपला चॅनल आहे Durvesh Bhangare Vlogs नावाने, त्याला फॉलो नक्कीच करा. नुकतेच आपल्या चॅनलचे 500 सबस्क्रायबर्स पुरे झालेत आणि लवकरात लवकर आपला चॅनल मॉनिटाईज होईल, तर त्यासाठी आपल्याला अजून 500 फॉलोअर्स लागत आहे. तर मित्रांनो प्लीज आपल्याला फॉलो नक्कीच करा. आपला इंस्टाग्रामला आणि फेसबुकलाही चॅनल आहे Durvesh Bhangare या नावाने, तर तुम्ही त्याला पण फॉलो करू शकता. आता मी मिसळ संपवतो, एकदम भारी मिसळ आहे. आणि हो, आमच्या अकोला तालुक्यात एकदा फिरायला नक्कीच या. इथल्या मिसळची स्पेशालिटी अशी का स्वतः महेश शेठ इथं मिसळ बनवत असतात ना, त्यामुळं क्वालिटी आणि क्वांटिटी यांनी पहिल्यापासून टिकून ठेवलेली, एकदम भारी बनवतात मिसळ, एकदम खतरनाक.
काल इथं इतकी गर्दी होती ना का बसायला जागा नव्हती. अक्षरशः लोक बाहेर वेटिंगला थांबलेले होते अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास. सॅटर्डे संडेला भंडारदऱ्याला गर्दी असते खूप. आणि हे मेन हायवे वरती आहे हॉटेल. आणि इथली क्वालिटी ज्यांना ज्यांना माहिती ना ते आवर्जून मुख्य म्हणजे ट्रॅव्हल्स वाले सुद्धा थांबतात. जे एकदा इथं खाऊन गेलेले आहेत ट्रॅव्हल्स वाले, ते स्वतःहून परत इथंच थांबतात गाड्या येऊन. इथली क्वालिटी एक नंबर भेटली मिसळ. आणि सगळं घरगुती. इथली मिसळ खाल्ल्यानंतर अजिबातही त्रास होत नाही किंवा काही काहींना तरी खाल्ल्या होती जळजळ होते, हे होतं ते होतं, अजिबात होत नाही काही. एकदम खतरनाक मिसळ. बाहेर नाही मस्त पाऊस चालू झालाय आणि या गारव्याच्या वातावरणामध्ये एकदम गरमागरम मिसळ खायला ना एक मजाच वेगळी असते. एकदम भारी. आमच्या इकडं वातावरणातलं खतरे राहतं पावसाळ्यात आणि ही मिसळ आहे ना एकदम सोने पे सुहागा नाही का आपण म्हणतो, एकदम जबरदस्त क्वालिटीची मिसळ आहे. एकदा नक्कीच भेट द्यायला या बरं का इथं, एकदम भारी बनवतात मिसळ. हे काय कोणतं पेड प्रमोशन नाही, आपण व्हिडिओ काढायचं कुठले एक रुपया घेत नाही. पण एक माझं वैशिष्ट्य आहे की मला जिथलं आवडतं ना, जिथलं जेवण क्वालिटी किंवा जिथला नाश्ता क्वालिटी ना, मी तिथली स्वतःहून व्हिडिओ बनवतो. मी कोणाकडून एक रुपया घेत नाही हे व्हिडिओ बनवायचा किंवा काय. मला जिथली गोष्ट आवडेल मी तिथलाच व्हिडिओ बनवतो. आणि हे तुम्ही ज्या माझ्या मागच्या व्हिडिओ बघितल्या त्याच्यातही तुम्हाला समजलं असेल की कुठलंही पेड प्रमोशन करत नाही आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर. मिसळ खाऊन झालेली, एकदम स्वादिष्ट मिसळ होती, एकदम जबरदस्त क्वालिटी. आणि एकदा इथं मिसळ खायला यायलाच लागतंय. आपला मराठी तरुण उद्योजक आहे आणि एकदम भारी मिसळ बनवतोय नाही का. मराठी तरुण उद्योजकांना सपोर्ट करा, सगळ्या उद्योजकांना सपोर्ट करा, नुसते मराठीच नाही, काय आपल्याला जातीभेद नाही करायचं, पण एकदम भारी मिसळ आहे. आणि जिथं क्वालिटी ना तिथं आपण व्हिडिओ बनवतोच. तर धन्यवाद आणि आपल्याला याला फॉलो नक्कीच करून ठेवा. धन्यवाद. तुम्ही बघू शकता मित्रांनो की पावसाला सुरुवात झाली, आपली मिसळ खाऊन झाली आणि पावसाला सुरुवात झाली. हे असे मस्त निसर्गरम्य वातावरणात इथं मिसळचं दुकान आहे नाही का, जय मल्हार मिसळ. एकदा भेट नक्कीच द्या, एकदम तुम्हाला 100% इथली मिसळ आवडेल. आणि इथला पत्ता जर सांगायचं ठरलं तुम्हाला, आता परत एकदा पत्ता सांगतो मी. हा आहे आपला कोल्हार घोटी रोड, इकडं अकोले आणि इकडं हा रोड जातो भंडारदरा राजूरकडं. तर कोल्हार घोटी रोडवरती नवलेवाडी फाटा आहे. नवलेवाडी फाट्याच्या जस्ट थोडं पुढं आलं की इथं पंकज लॉन्स अँड मंगल कार्यालय, या पंकज लॉन्स अँड मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्ट खेटून जय मल्हार सुप्रसिद्ध मिसळ, महेश शेठ काळे. त्यांचा मोबाईल नंबर आहे 8805808800. तुम्ही या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला काही अडचण आली, ॲड्रेस सापडत नसेल, मी तुम्हाला एकदा डिटेलमध्ये ॲड्रेस देणारच आहे. एकदा नक्कीच मिसळ ट्राय करा, एकदम भन्नाट मिसळ आहे नाही का इथली.